पुण्यामध्ये ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव हे संविधान सोबत घेऊन धरणे आंदोलन करणार आहेत. संविधानाची व्यवस्थित अंमलबजावणी व्हावी, आता जनतेनं सरकार विरोधात रस्त्यावर उतरावं यासाठी हे धरणे आंदोलन केलं जाणार आहे. सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असं विचारणाऱ्या लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्याजवळ सरकारला विचारणा करण्यासाठी हे आंदोलन करत असल्याचं बाबा आढाव यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि बाबा आढाव यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी.
पुण्यात ज्येष्ठ समाजवादी नेते बाबा आढाव हे प्रजासत्ताक दिनी धरणे आंदोलन करतायत. सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असा प्रश्न विचारत ते लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्यासमोर भाजी मंडईमध्ये आंदोलनाला बसलेले आहेत. तुम्ही माग पण आंदोलन केलं महात्मा फुले वाड्यात, आजच्या आंदोलनाची नेमकी भूमिका काय?
आजची आंदोलन तीस तारखेला तुम्ही जे सांगितलं की आता दोन दिवस आहेत, आजची सव्वीस जानेवारी आणि तीस जानेवारी. सव्वीसला प्रजासत्ताक दिन आहे, तीस तारखेला महात्मा गांधींचा स्मृती दिन आहे. गेल्या महिन्यात आम्ही फुलेवाड्यात फुलेवाड्यात जे आंदोलन केलं त्या आंदोलनात तुम्हाला तुम्हाला माहिती आहे की देशामध्ये पैशाचा इतका धुमाकूळ सर्व सर्व चाललेला आहे, सगळा बेगुमानपणे चाललेलं आहे सगळं. आणि निवडणुकीमध्ये झालेल्या सगळ्या घोटाळ्यांच्याबद्दल निवडणूक आयोग अगदी अगदी ठासून बोलतोय, काही झालं नाही. प्रत्यक्ष तुम्ही पत्रकारात तुम्ही बाहेर आणलेल्या गोष्टींना सुद्धा त्यांनी कुशल नकार दिला, म्हणून ते पोषण झालं. आता त्यानंतर पुढं काय, पुढे लक्षात आलं की सरकार काही दाद देत नाही. अशा वेळेला ते तीस तारखेला सुरू केलेलं आंदोलन राष्ट्रीय एकात्मता समितीच्या वतीनं पुढे चालवायचा विचार केला, त्याचा आज हा भाग आहे.
तरी भूमिका विरोधी पक्षाची असते, ते विरोधी पक्ष तुम्हाला फुलेवाड्यात येऊन भेटले, म्हणले आंदोलन उभं करू, हे करू, त्यांचा काही ते हा.
ते काय बोलले, ते भेटून गेलेत. आता असं आहे, त्यांच्यावरची टीका अशी आहे की आजच्या आजच्या देशातला विरोधी पक्ष आणि सरकार पक्ष, आता याच्याबद्दल मी माझं काय म्हणणं आहे, मुद्दा हा आहे की तुम्ही माझी भूमिका विचारतात, राष्ट्रीय एकात्मता समितीची भूमिका विचारतात.
हो.
आम्ही कधी गप्प बसलेलो नाही आहोत.
बर.
यापूर्वी आणीबाणीच्या विरोधात पक्ष, राजकीय पक्ष गप्प बसले, आम्ही आम्ही जेलमध्ये गेलो. तसं आता आता ही वेळ आलेली आहे की ते काय करतात ते बघा, तुम्ही पण त्यात वेळ घालू नका.
बर.
आमची तुम्हाला विनंती आहे की जनतेतला
लोकांच्या मध्ये हा आवाज गेला पाहिजे, जनजागृती.
आम्ही त्या लोकांनी दिल्या, आम्ही कोण दगड मारतोय का त्यांना म्हणू देत शहरी नक्षलवादी, पण आम्ही कुठे कुठे कोणाला शिवी दिली आहे? तुम्ही धादांत खोटे बोलतात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लोकांना कळू देत ना कसा व्यवहार, कुठून पैसे आणले, पैसे कुठून आले तर कळलं पाहिजे ना.
बाबा आढाव यांच्या नेतृत्वाखाली धरणे करताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल नंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.